या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात यंदाही युवाशक्ती दहीहंडीचा जल्लोष रंगणार आहे. 24 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता सुरू होणाऱ्या या थरारक स्पर्धेत पहिल्या क्रमांकाच्या गोविंदा पथकासाठी तब्बल 3 लाखाचं पारितोषिक ठेवण्यात आलं आहे, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार बैठकीत दिली. खासदार महाडिक यांनी सांगितलं, पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातील लोकप्रिय आणि गाजलेल्या युवा शक्तीच्या दहीहंडी स्पर्धेतील 3 लाख रुपयांचं बक्षीस पटकावण्यासाठी यंदाही गोविंदा पथकाची चुरस रंगणार आहे. प्रोत्साहनपर पारितोषिकांचा वर्षाव, गोविंदाच्या सुरक्षेसाठी विशेष उपाय, थेट प्रक्षेपण आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे यंदाही युवा शक्ती दहीहंडी अधिक रंगतदार होणार आहे. दहीहंडीच्या उद्घाटनाला उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रण दिलं जाईल. प्रारंभी श्रीमंत ढोलताशा पथक आणि सागर बगाडे यांच्या सार्थक क्रिएशनचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर होईल. शासनानं दहीहंडी खेळाला साहसी खेळाचा दर्जा दिला आहे, त्यानुसार सर्व नियमांचं पालन करून स्पर्धेचं आयोजन होणार आहे, असं खासदार महाडिक यांनी सांगितलं.